कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्यभरातील ग्रामीण भागात गंभीर आजारांचे प्रमाण चिंताजनक पातळीवरती वाढलेले आहे. पूर्वी शहरांपुरते मर्यादित असलेले हृदयविकार, कर्करोग, ब्रेन हॅमरेज, किडनी, लिव्हरचे आजार आणि पॅरालिसिस यांसारखे गंभीर आजार आता ग्रामीण भागांमध्येही वेगाने पसरत आहेत. विशेषतः तरुण आणि लहान मुलांमध्ये हे आजार वाढत असल्याने धक्कादायक वास्तव समोर आलेले आहे. या गंभीर आजारांच्या उपचारांचा खर्च प्रचंड असल्याने सर्वसामान्य कुटुंबे आर्थिक संकटात सापडत आहेत. अनेकांना उपचारांसाठी मोठी आर्थिक ओढाताण करावी लागत असून कुटुंबांना कर्जाच्या खाईत ढकलले जात आहे. या गंभीर आरोग्य समस्याकडे रायगडचे खासदार सुनील तटकरे आणि राज्यमंत्री yogesh kadam यांचे लक्ष वेधण्यात आलेले आहे. रुद्राज भुवड यांनी त्यांना पत्र लिहून यावरती तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केलेली आहे.
आपण सध्या पाहतोय की सध्याच्या काळात सगळेच आजार अतिशय प्रचंड प्रमाणात वाढलेले आपल्याला दिसत आहेत आणि हे आजार अगदी लहान मुलांपासून तरुणांपासून सगळ्यांना होत आहेत. मग ह्यात ज्या आजारांची नावं आजपर्यंत आपण फक्त ऐकत होतो, मग त्यात heart attack, cancer, kidney failure, liver failure असो किंवा इतर कुठले आजार असो, ज्यांचं प्रमाण आपल्याकडे खूप कमी होतं ते प्रमाण आत्ता अक्षरशः ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात वाढायला लागले. आणि मूळ ह्यातून सामान्य नागरिकांवर एवढा प्रचंड दबाव किंवा ह्याचा अक्षरशः आर्थिक आणि मानसिक जो त्रास होत आहे तो विचार करण्याच्या पलीकडचा आहे. म्हणजे ह्या आजारांचा खर्च हा अगदी लाखोंमध्ये येतो आणि मग लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणा किंवा किडनी ट्रान्सप्लांट म्हणा, हार्ट अटॅक म्हणा, कॅन्सर म्हणा किंवा इतर कुठलेही गंभीर आजार म्हणा, ह्यांचा खर्च हा लाखोंच्या घरात आहे. आणि सामान्य कुटुंबात पण ह्या आश्चर्यकारकरित्या गंभीर प्रमाणात आजार शिरलेत. त्यामुळे ह्यांचा खर्च कसा भागवायचा हे ह्या आजारांच्या उपचारांचा खर्च भागवताना अशा बऱ्याच कुटुंबांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागतोय. हे आपल्या दापोलीत पण हे प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. माझे विद्यमान आमदार मान्य श्री योगेशदादा कदम, विद्यमान खासदार मान्य श्री तटकरे साहेब यांना विनंती आहे की आपण ह्या दृष्टिकोनातून ह्या लोकांना थोडासा कुठेतरी आर्थिक दिलासा मिळेल. कारण जी फायनान्शियल कंडिशन, जी मानसिक कंडिशन सध्या लोकांची आपण बघतोय ती अत्यंत बिकट आहे. ह्या अनुषंगाने आपण राज्यात सत्ता आहे, आपली केंद्रात सत्ता आहे, ह्या अनुषंगाने आपण लोकांना कुठेतरी आर्थिक भार कमी होईल त्यात आणि परिणामी मानसिक भार कमी होईल याचा विचार करून योग्य ती उपाययोजना आपण करावी, ही आपणास अतिशय नम्रतेची विनंती आहे.